छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर आदर्श शाळा पुरस्कार मिळाल्याबद्दल येथील शिक्षकांचा शिक्षणप्रेमी तथा शहरातील नामांकित न्यूरोसर्जन डॉक्टर जीवन राजपूत यांच्या हस्ते शिक्षकांचा सत्कार करण्यात आलाय. शिक्षक दिनानिमित्त जिल्ह्यातील उपक्रमशील आणि आदर्श एकशे अठ्ठावीस शाळांचा सन्मान पाच सप्टेंबर रोजी करण्यात आलाय. यामध्ये रायपूर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचा समावेश होता. डॉक्टर जीवन राजपूत यांनी आज नऊ सप्टेंबर रोजी शाळेला भेट दिली आहे. यावेळी पोलीस पाटील बाबासाहेब जाधव यांनी डॉक्टर राजपूत यांचं स्वागत केलं आहे. यावेळी बोलताना डॉक्टर जीवन राजपूत यांनी शिक्षकांच्या कष्टांचे कौतुक करताना त्यांच्या कार्याचा विशेष उल्लेख केला आहे. मुख्याध्यापक श्री आहेर सर, शिक्षक श्री देवरे सर, ठेंगडे सर, श्री डोणगावकर, श्रीमती टाकळकर मॅडम आणि श्रीमती पाटील मॅडम यांनी शाळेच्या प्रगतीमध्ये मोलाचं योगदान दिल्याबद्दल डॉक्टर राजपूत यांनी सर्व शिक्षकांच्या कार्याचा गौरव केला. डॉक्टर राजपूत यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून दिले आणि त्यांना व्यसनांपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे विद्यार्थी पर्यावरण जतन आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा अंगीकार करतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. गावाचे पोलीस पाटील जाधव आणि शालेय व्यवस्थापन समिती यांनी शाळेच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावली असं मुख्याध्यापक आहेर यांनी शिक्षकांच्या कामगिरीच्या आणि शाळेच्या विकासासाठी घेतलेल्या पुढाकाराचं मनापासून कौतुक केलं. यावेळी सरपंच श्रीमती मीनाताई कीर्तीकर, मच्छिंद्र कीर्तीकर, अमोल त्रिभुवन आदींसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस पाटील जाधव यांनी केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, gangapur.